पुण्यातल्या राजकारणाच्या रंगमंचावर सध्या एक मोठा प्रश्न उभा राहिलाय. पुण्याला 4 मंत्रिपदं आणि एक केंद्रीय राज्यमंत्रीपद मिळालंय, पण खऱ्या अर्थानं पुण्याच्या वाट्याला काय येणार? या व्हिडिओत आपण या सगळ्याचा सविस्तर आढावा घेणार आहोत. पुणे हे महाराष्ट्राचं सांस्कृतिक, औद्योगिक आणि शैक्षणिक केंद्र आहे. देशभरात पुण्याचं नाव मोठ्या मानानं घेतलं जातं. मात्र राजकीय दृष्टिकोनातून पुण्याला खऱ्या अर्थानं हक्काचं स्थान मिळतं का, हा प्रश्न नेहमीच उपस्थित होतो. पण यावेळच्या मंत्रिमंडळ विस्तारात या प्रश्नाचं उत्तर मिळालंय. पुण्यातून सध्या 4 मोठी राजकीय नावं मंत्रिपदावर आहेत. माधुरी मिसाळ, चंद्रकांत पाटील, अजितदादा पवार आणि दत्तात्रय भरणे. माधुरी मिसाळ यांना महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात स्थान मिळालंय. महिला सक्षमीकरण, सामाजिक न्याय आणि ग्रामीण विकास हे त्यांचं मुख्य कार्यक्षेत्र राहणार आहे. तर दुसरीकडे राजकारणातल्या प्रदीर्घ अनुभवामुळे चंद्रकांत पाटील यांच्यावर देखील मोठ्या जबाबदाऱ्या देण्यात आल्या आहेत. मात्र पुण्यातील स्थानिक प्रश्न जसं रस्ते, पाणीपुरवठा आणि वाहतूक व्यवस्था यावर त्यांनी काही ठोस पावलं उचलली आहेत का? तसंच पुण्याचे माजी महापौर असलेले मुरलीधर मोहोळ यांना केंद्रात राज्यमंत्रीपद मिळाले, पण केंद्रातून पुण्याच्या विकासासाठी काय आलंय हा देखील एक मोठा प्रश्न आहे. राजकारणातलं भूचाळ घडवून अजित पवार यांनी उपमुख्यमंत्रीपद पटकावलंय. राज्याच्या अर्थ खात्यावर त्यांचं वर्चस्व आहे, पण पुण्याच्या विकासासाठी बजेटमध्ये काही मोठ्या योजना आखल्या गेल्यात का? पुण्यातल्या या समस्या अजूनही कायम आहेत. वाहतूक कोंडी, मेट्रोचा काही भाग कार्यान्वित झाला असला तरी वाहतुकीचं संपूर्ण चित्र अजूनही बिघडलेलंच आहे. दुसरीकडे पाण्याचा तुटवडा, पुण्यातील झपाट्याने वाढणाऱ्या लोकसंख्येला पुरेसा पाणी पुरवठाही मिळत नाही. कचऱ्याचाही मोठा प्रश्न आहे. कचऱ्याचं नियोजन अजूनही अपुरं आहे. मात्र या सगळ्या समस्यांवर मंत्र्यांनी किती लक्ष दिलं हा खरा मुद्दा आहे. पुण्यात राजकीय नेतृत्व एकत्र आलं तर शहराचं रुपडं बदलू शकतं. मात्र मतभेद आणि श्रेयवाद यामुळे निर्णयांमध्ये गती येत नाहीये आणि हे आपण उघड्या डोळ्याने पाहतोय. पुण्याला मंत्रिपद मिळणं पुरेसं नाहीये. पुणेकरांना दर्जेदार पायाभूत सुविधा हव्यात, उद्योगांसाठी उत्तम वातावरण हवंय, शिक्षण आणि आरोग्य यामध्ये भरीव सुधारणा होणं देखील तितकंच गरजेचं आहे. पुण्यातून 4 मंत्री आणि एक केंद्रीय राज्यमंत्री आहेत, पण प्रश्न आहे की पुण्याच्या वाट्याला नक्की काय येणार? तसंच या मंत्रिपदाचे फायदे फक्त राजकीय श्रेयासाठी होतील का, की पुण्याच्या समस्या सोडवण्यासाठी ठोस पावलं उचलली जातील? जर तुम्हाला या विषयावर तुमचं मत मांडायचं असेल तर खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. पुण्याच्या विकास कामासाठी कोणता नेता जास्त योगदान देईल, आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि पाहत रहा civic mirror.